नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. रक्षाबंधनसाठी काठाच्या साडीचा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळेत झटपट आणि सुंदर डिझाईनसोबत ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 40 साईज आहे, घडी घेतलेली आहे 13 इंचाची, त्यानंतर उंची घेतलेली आहे 15.5 आणि 16.5 इंच. परफेक्ट माप आहे. पाठीमागील गळा बोटनेकचा आहे आणि पुढील आपला साधाच आहे. शोल्डर घेऊया 2.75 आणि 6 इंचाचं. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शोल्डर घ्यायचं आहे. त्यानंतर मोंडा घ्यायचा आहे आपण 6.5 इंचाचा. चौकोन करून दोन दोन खुणा केल्या, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण असे मोंड्याचे आकार देऊन घ्यायचे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. त्यानंतर चेक करायचे बरोबर आहे की नाही, कधी कधी तिरका होऊन जातो. पुढील गळा या ठिकाणी 7.5 इंचाचा घ्यायचा आहे बंद बाजूकडून आणि या ठिकाणी आपल्याला चौकोन करायचा आहे. अर्धा गोलाकार या ठिकाणी आपण देणार आहोत. मध्यावरती आपण 5 इंचावर खूण केली, त्यानंतर एक लाईन करायची, पुढे 1 इंच, त्याच्या पुढे 1.5, परत वरती 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला बघा हे पुढील बाजू झाली सिंपलमध्ये, म्हणजे जसं आपण पुढील नॉर्मल ब्लाऊज शिवतो तसा. मग शोल्डर कट केलं. पाठीमागील बोटनेक असल्यामुळे 1.5 इंच कपडा आपल्याला पाठीमागे करायचा आहे पुढील आणि मागील पुढे करायचं आहे, म्हणजे 4.25 ते 4.5 इंच इथे आलं पाहिजे. बस एवढंच फक्त इथं कट मारायचं आहे थोडासा, म्हणजे नॉच मारायचा असं थोडासा याच्यासारखा, किंवा खडूनी खून केली तरी चालेल. तर जो पहिला आकार आहे तो कट केला मोंड्याचा, त्यानंतर गळा कट करून घेतला. अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे बाजूला करायचा आहे आणि आता पुढील मोंड्याचा आकार जो आहे तो कट करायचा आहे. या ठिकाणी गळ्याच्या मधोमध कट करून प्रिन्स कटचा जो आकार आहे तो कट करून घेतला. या ठिकाणी आपला पुढील पार्ट कट झालेला आहे. आता मागील पार्ट आपण कट करणार आहोत. तर या ठिकाणी जी गळा रुंदी होती ती 4.25 ते 4.5 पाहिजे. मी 4.5 घेतलेली आहे 40साठी. 11 इंचाचा गळा चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला 3 इंचावरती खून करून एक लाईन करायची. त्यानंतर इथे गळ्याचा आकार थोडासा गोल न देता तिरका द्यायचा आहे. 1 इंच खून केली, एक लाईन केली. त्याच्यानंतर आपल्याला जो खालील भाग आहे एक लाईन करायची आणि गळ्याचा आकार देण्यासाठी आपण या ठिकाणी अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. झटपट होणारा खूप सुंदर दिसतो डिझायनर हा ब्लाऊज आहे, नक्की ट्राय करा. सणवार येतात, लग्न समारंभ आहे आणि छान छान अशा डिझाईन तुम्ही शिवू शकता अगदी झटपट कमी वेळेमध्ये. कमीत कमी दिवसाला 2-3 ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. इतका सुंदर आणि सोपा हा ब्लाऊज आहे, दिसायलाही छान दिसतो. काठपदर साडी असेल तर नक्की ट्राय करा, नसेल तर तुम्ही साडीचा कपडा वापरला तरी चालेल. आता 10.5 इंचाची घडी घेतली, 11.5 इंचावर खून केली बाहीसाठी.
त्यानंतर 2.5 इंचावरती इथे एक थोडीशी खूण करून आपण दंडघेर किती आहे 6, त्याच्या पुढे 2 इंच ठेवले, तिरकी लाईन दिली, इथे 2 इंच, मध्यावरती 0.75 इंच फुगीर आकार देऊन घेतला आणि अशा पद्धतीने तिरकी लाईन या ठिकाणी देऊन आपण हा जो पहिला आकार आहे फुगीर तो कट करायचा आहे. झटपट अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली बाही कटिंग होते, नक्की ट्राय करून बघा. बाही खोलायची आणि तिरका आकार जो आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर आता बघा पार्ट कट झालेली आहे. इथं आपला जो काट्याचा भाग निघाला होता तो आपण शेवटपर्यंत तसंच ठेवायचं, म्हणजे आपल्याला तेवढाच काट या ठिकाणी लागणार आहे. आता इथे मी बाही कट करत आहे कारण आपण पाठीला कमी काट वापरणार आहोत, तर आपण एवढा काट बाजूला केलाय आणि बाहीसाठी जोड येणार होता तर तो जोड पण येणार नाही, कारण आपला जो काट आहे तो फक्त पाठीच्या मध्यापर्यंत आहे. तर हा काट इथून आपण कट केला, बाजूला करूया, एवढा पुष्कळ होतो. आता बाजूला ठेवून आपण दुसरा पार्ट मागील आणि पुढील कट करून घ्यायचा आहे. बंद बाजू आहे तर तो मागील भाग घ्यायचा आहे आणि पुढील तुम्ही कोणत्याही बाजूला ॲडजस्ट केला तरी चालतो. व्यवस्थित या ठिकाणी आपण हा जो पार्ट आहे मागील तो ठेवायचा आहे आणि जशाच्या तसा आपण या ठिकाणी कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने टॉप शिलाई क्लासवरती तुम्हाला खूप सोप्या सोप्या डिझाईन बघायला मिळतात. तर कमी वेळेत पण होणारे आहे आणि परफेक्ट साईज बरोबर आहे, तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. तुम्ही फक्त हीच पद्धत वापरायची आहे कटिंगची, शिलाईची, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. पेपर पॅटर्नचे पण काही पॅटर्न आहे तेही तुम्हाला द्यायचे आहे. एक नंबर आहे तो मी तुम्हाला पाठवाल, त्याच्यावरती तुम्ही हाय करा आणि तुमचा नंबर, परत तुमचे ॲड्रेस, लोकेशन सर्व व्यवस्थित त्यावरती पाठवा, म्हणजे मला जे पेपर पॅटर्न आहे तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. रेट तुम्हाला सांगितले जाईल किती घ्यायचे काय, इतरांपेक्षा नक्कीच तुम्हाला कमी याच्यामध्ये दिले जाईल, कारण आपल्याला हा बिझनेस म्हणून नाही करायचा. तर माझ्या प्रत्येक मैत्रिणीला ब्लाऊज शिवता आला पाहिजे, तिला तिच्या पायावरती उभं राहता आला पाहिजे आणि 4 पैसे त्यातून कमावता आले पाहिजे. अशा दृष्टीने मी हे पेपर पॅटर्न जे आहे ते तुम्हाला देणार आहे. थोडासा वेळ मिळेल तर मी नक्की तो तुम्हाला पेपर पॅटर्नचा जो एक व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल की पेपर पॅटर्न कसे दिले जातील आणि ते कसे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील, त्याचा एक व्हिडिओ बनवल. तर तुमचा नंबर हे करा, ॲड्रेस आणि लोकेशन, मी तुम्हाला नंबर पाठवील, त्याच्यावरती तुम्ही पाठवा. आता सुरुवात करूया शिलाईसाठी. तर या ठिकाणी आपण काय केलं आहे बघा, सुईचा कपडा ठेवला, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवला आणि शिलाई केली. त्यानंतर तिरकी कातर दिली आणि समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप देणार आहोत, कारण दाबटीप दिल्यामुळे काय होतं, जो अस्तरचा कपडा आहे तो समोर येत नाही आणि दिसत नाही. बघा किती छान अशी प्लेन ही बाही आली. बाही करताना पण काठाचाच भाग घ्यायचा आहे शिलाईला, तो खालचा प्लेनवाला नाही घ्यायचा. आता वरच्या बाजूलाही लगेच शिलाई करून या ठिकाणी बाकीचा कपडा जागेवर कट करत चालायचं आहे, म्हणजे काय होतं व्यवस्थित शिलाईच्या वेळेस आपल्याला जोडता येतो आणि अडचण येत नाही.
दोन्ही बाह्या झाल्या. पुढील जो पार्ट आहे त्याला आपण शिलाई करून घेतली. आता जोडताना कसा जोडायचा आहे, उजवी बाजू वरची बाजू पकडायची. बघा कमी कमी अंतरावरती शिलाई आहे आणि खाली थोडीशी नॉर्मल थोडीशी 0.75 इंचावरती वाढवली, वरती इथं अर्धा इंच. कप्स लावायची पण गरज नाही, एवढा छान हा जो आकार आहे प्रिन्स कटचा तो फुगला जातो, चपटा होत नाही, व्यवस्थित बसतो. काही माझ्या मैत्रिणींना ताईंना प्रॉब्लेम येतो की चपटा होऊन जातो, तर नाही होणार. तुम्ही नक्की ही पद्धत वापरून बघा. फक्त तुम्हाला 3 इंच वाढवायचे आहे. खूप दिवसापूर्वी आपण 2च इंच वाढवायचे, तो मार्जिन कमी राहायची, त्यामुळे 3 इंच आपण यापुढे वाढवलेले आहे. आता बघा इथे सरळच पट्टी घेतली आणि प्रिन्स कटचा आकार आहे तिथे आपण चून घेतली. साधारणतः 2 इंचाची पट्टी घ्या, डबलची घ्या, सिंगलची घ्या, काही प्रॉब्लेम नाही. शिलाई झाल्यानंतर दाबटीप आणि क्रॉसमध्ये आपण आतल्या बाजून ही शिलाई या ठिकाणी करायची आहे. बघू शकता दोन्ही बाजू आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी करणार आहोत. इथे चून घेतल्यामुळे काय होतं, प्रिन्स कटचा आकार जो आहे ना तो छान ॲडजस्ट होतो, नाहीतर मग गोळा होतो, व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे इथे चून तुम्हाला घ्यायचीच आहे आणि क्रॉसमध्ये तुम्हाला या ठिकाणी शिलाई करायची आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी दोन्हीही आपले पार्ट झालेले आहे. आता व्हीची पट्टी आणि काचपट्टी आपल्याला तयार करायची आहे. तर या ठिकाणी आपण जोडणार आहोत, थोडासा जोड देणार आहोत, पट्टी थोडीशी कमी आहे आणि अस्तर आणि कपडा एकमेकाला आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. व्हीची पट्टी आहे तर उजवी बाजू घ्यायची आपल्याला. अगदी सोप्या पद्धतीमध्ये व्हीची पट्टी तयार कशी करायची ते तुम्ही बघू शकता आणि काचपट्टी पण कशी जोडायची तेही बघू शकता. आता बघा आतली बाजू पकडायची आणि खाली दुमडून यावरती शिलाई, त्यानंतर तिरकी कातर, त्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, थोडासा कपडा कट करून या ठिकाणी थोडंसं दुमडून त्यावरती शिलाई देणार आहोत. जी शिलाईची पट्टी आहे ना त्या पट्टीवरच आपण ही पट्टी ठेवायची आणि त्यानंतर या ठिकाणी आपण घेणार आहोत व्हीचे आकार. जाग्यावरतीच वेळ कमी लागतो. 6 ते 7 व्हीचे आकार आपण घ्यायचे आहे. कमी कमी अंतरावरती व्हीचे जर आकार घेतले तर काचपट्टी व्हीची पट्टी बाजूला होत नाही आणि हुक पण लावली की नाही ते समजत नाही. त्यामुळे आपण कमी कमी अंतरावरती 6 ते 7 या ठिकाणी आय घ्यायचे आहे. आता बघा गोल गळा करून घेतला, कारण तसाच गळा नाही ठेवायचा. आता काचपट्टी सुईच्या बाजूने लावली आणि आतल्या बाजूला घेऊन ती शिलाई केली. दोन्ही पण बाजू आपण चेक करूया बरोबर आहे की नाही. गळा जर मागे पुढे वाटला तर सारखा करायचा आहे, नाही वाटला तर तसाच ठेवला तरी चालेल. शिलाई मारून मग कट करत चला. ही पट्टी सुईच्या बाजूने जोडून मग आतल्या बाजूने आपल्याला घ्यायचे. एक ईद पट्टी राहील ना आपला ईद बघा तेवढंच गळ्याची पट्टी ठेवत चला, खूप मोठी चांगली नाही दिसत. आता या ठिकाणी आपल्याला तिरक्या पट्ट्या घेऊन त्यावरती डबल केलेली आहे मी. तिरकी पट्टी साधारणतः 1.25 इंचाची ते 1.5 इंचाची घ्या. डबलची केली, त्यानंतर त्यावरती शिलाई द्यायची आहे. एकसारखी पट्टी पुन्हा कट करायची आहे.
थोडंसं दुमडायचं आहे. जेव्हा गळ्याचा आकार तुमचा चुकतो ना, व्यवस्थित येत नाही, तर ही नक्की पद्धत वापरून बघावं. खूप छोट्या छोट्या गोष्टी अशा आहेत की त्या आपल्या लक्षात येत नाही आणि आपण शिवून बसतो, नंतर प्रॉब्लेम येतो. जोडताना सैल जोडायचं आहे, इथं आल्यावरती कट करायचं आहे, त्यानंतर तिरकी कातर देऊन थोडीशी कपडा जर बाहेर जात असेल पट्टीच्या तर कट करायचा, नसेल जात तर नाही केलं तरी काही हरकत नाही. नॉर्मल बघा, थोडंसं नॉर्मल काहीतरी कट केलं. जोडताना बाहेर थोडासा कपडा दिसेल अशा पद्धतीने आपण ही पट्टी जोडायची आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजू आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी तयार केलेले आहे. गळाही बघू शकता. आता बघा, डावी बाजू म्हटलं की काचपट्टीची पकडायची, दुमडून घेतलं, एकदम सैलमध्ये ही पट्टी लावायची, कुठेही पट्टीला ओढायचं नाही, त्यामुळे गळा आपला व्यवस्थित येतो आणि गोलाकार दिसतो. तुम्ही बघू शकता गळा किती छान आलाय. त्यानंतर या ठिकाणी आता खाली कपडा सुईचा आहे आणि त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवणार आहोत. अस्तरचा कपडा आपण सुईच्या बाजूवर ठेवायचा आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे तशा आकारामध्ये आपण शिलाई करायचा आहे. बघा, अशी जर पद्धत वापरली तर तुम्हाला कॅनव्हास पेपर, पायपिंग गोट लावायची गरज येणार नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तुमचा जो गळा आहे तो तयार होतो. वेळही कमी लागतो आणि दिसायलाही अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. जसा गळ्याचा आकार आहे त्या गळ्याच्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तिरकी कातर द्यायची आहे. तिरकी कातर देऊन झाल्यानंतर आतला जो कपडा आहे ना तो व्यवस्थित कट करायचा. बघा, आता जिथे मला वाटलं ना आकार थोडा मागे पुढे झाला तर मी पुन्हा शिलाई केली, असंही तुम्ही करू शकता. आता थोडासा कपडा आपण या ठिकाणी कट केला की त्यामुळे काय होतं, आपल्याला जी फिनिशिंग आहे ती खूप छान येते आणि दुमडण्यास सोपं जातं. दापटीप द्यायची आहे तर दापटीप देताना जो खालचा कपडा आहे तो त्याच्यासोबत आला पाहिजे. बघा, थोडंसं दिसतंय तुम्हाला, सोबत कपडा आहे आणि त्यावरती आपण दापटीप देत आहोत. दापटीप देताना खूप जवळ पण नको आणि खूप अंतरावरती नको, जशी कमरपट्टीची दापटीप असते तशीच दापटीप आपण या ठिकाणी देणार आहोत. आता बघू शकता जो गळा आहे आपला तो गळा किती छान या ठिकाणी तयार होणार आहे. आतल्या बाजूला अस्तर घेतलं, पूर्ण प्लेन करायचे आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. अगदी झटपट गळा तयार होतो, तुम्ही बघू शकता, वेळही लागत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. कमी वेळेत अस्तरचा ब्लाऊज किंवा कोणताही ब्लाऊज कमी वेळेमध्ये कसा शिवायचा आणि वेळ किती कमीत कमी लागेल याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर मग अशी पद्धत जर वापरली तर तुम्ही घड्याळाच्या काट्यावर बघू शकता तुमचा ब्लाऊज किती मिनिटात किंवा किती तासात होतो. जो वेळ तुम्हाला 1.5 ते 2 तास लागतो शिवायला तो तुम्ही 1 तासाच्या आतही पुरा करू शकता. अगदी डिझाईनचा असू द्या, कोणताही ब्लाऊज असू द्या, आणि तुम्हाला ब्लाऊज शिवताना कंटाळा येणार नाही, इतकी सोपी पद्धत आहे. ब्लाऊज एकदम छान असा पेटीसारखा बसला जातो, कुठेही चुकत नाही. शिलाई झालेली आहे सगळ्या बाजूली. त्यानंतर कमरेचे टक्स आपण घेत आहोत या ठिकाणी 3.5 3.5 इंचाचे दोन्ही बाजूला.
तर इतकी सोपी पद्धत आहे टॉप शिलाई क्लासवरती. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर खाली कमरपट्टी न लावता इथे मी दुमडले बघा, असं दुमडायचे, डबल शिलाई घ्यायची. कमरपट्टी कधी कधी हात शिलाई उसते आणि नंतर प्रॉब्लेम येतो, किंवा कमरपट्टी जरी नाही लावली तरी चालते, असंही तुम्ही केलं तरी चालेल. जर तुम्हाला कमरपट्टी आवडत असेल तर तुम्ही कमरपट्टी लावू शकता. आता या ठिकाणी बघा आपल्याला जो कपडा आपण ठेवला होता कोणता, जो काट आपल्याला जोडायचा आहे तो, मग आपण इथे अस्तरचा कपडा घेतला आणि बरोबर डिझाईन काठाची जेवढी आहे तेवढाच शिलाई करून घेतला. बाकीचा कपडा या ठिकाणी कट करून तिरकी कातर द्यायची. आता कपडा सुईच्या बाजूला घेऊन आपण प्लेन करून त्यावरती एक शिलाई देणार आहोत. अशा पद्धतीने हा काट आपण तयार करणार आहोत. तर बघा दोन्ही काटाची जी पायपिंग आपल्याला दिसते एक लाईन बघा, ती लाईन बरोबर आलेली आहे. अशा लाईनमध्ये आपण हा काट घ्यायचा आहे. आता जोडताना बघा हा ठेवला होता, मी तुम्हाला म्हटलं ना शेवटपर्यंत व्यवस्थित ठेवा, तर मग अशा लाईन करून घ्यायच्या म्हणजे जोडण्याच्या वेळेस अडचण येत नाही आणि तेवढाच काट या ठिकाणी आपण जोडू शकतो. अशा पद्धतीने काट या ठिकाणी ठेवून आपण शिलाई करणार आहोत. मधोमध तुम्ही छोटासा पॅच लावू शकता, बटन लावू शकता, मणी लावू शकता किंवा असा प्लेनही तुम्ही ठेवू शकता. तर बघू शकता अगदी झटपट असा हा जो गळा आहे तो तयार झाला. इथं टाचन पिनचा वापर करा आणि एका बाजूला शिलाई आपण थोडीशी पॅकमध्ये करायची किंवा डबल जरी केली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी मागील भाग तयार झालाय. अगदी झटपट झालाय बघा, किती वेळात आपण हा कमीत कमी वेळेमध्ये मागचा डिझाईनचा गळा तयार केलेला आहे. तर आता वरती आपण एकदम प्लेन करायचं आहे व्यवस्थित आणि या ठिकाणी आता आपल्याला पायपिंग करायची आहे. जशी आपण पुढील भागाला केली तिरक्यामध्ये पट्टी घेऊन, तीच पद्धत आपल्याला पाठीमागे वापरायची आहे गळ्यासाठी. तर बघू शकता किती छान अशी फिनिशिंग या ठिकाणी आलेली आहे. आता पायपिंगची पट्टी आपण लावून घेतली, त्यानंतर इथे आतल्या बाजूला घेऊन थोडीशी दिसू द्या म्हणजे छान दिसतं, खूप पण प्लेन नाही चांगलं दिसत. अशा पद्धतीने गळ्याची जी पायपिंगची पट्टी आहे ती आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी शोल्डर जोडणार आहोत. आता शोल्डर जोडताना खालचा भाग आहे तसाच ठेवलाय सुईचा आणि जो पुढील भाग आहे तो त्यावरती ठेवून या ठिकाणी साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई आपण दोन्ही बाजूला घेणार आहोत. फक्त खालचा भाग सारखा असू द्या, वरचा मागे पुढे झाला तर काही हरकत नाही, आपण थोडासा त्या ठिकाणी कट करू शकतो. परफेक्ट माप आहे. पुढील बाजू जी आहे ती आपली साधी आहे आणि पाठीमागे आपण काय केलं, बोटनेक घेतलं. खूपदा असा प्रश्न पडतो माझ्या ताईंना किंवा मैत्रिणींना की पुढील पार्ट आपण जर हुकचा टाकला तर मग शोल्डर किती घ्यायचं, मग मागील जर बोटनेकचा टाकला तर पुढील कसं घ्यायचं. तर मग अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे, पुढील आहे तेच टाका.
फक्त मागील तुम्हाला बोटनेक ठेवायचा आहे तर तुम्ही शोल्डर थोडंसं वाढवायचं आहे. फक्त काय करायचं आहे, फक्त कपडा आपल्याला मागे करायचा आहे पुढील, आणि पुढील जो बाजूचा आहे तो पुढे घ्यायचा आहे. 1.25 इंच 34पर्यंत घ्यायचं आहे. त्यानंतर 1.5 इंच आपण 40च्या आसपास घेऊ शकतो. म्हणजे आपण जो कपडा बघितला ना तो कपडा तसा सरकवायचा. तो एक व्हिडिओ तो सेपरेट बनवला जाईल, ती तुमच्या लक्षात येणार नाही, कारण माप जे चालू आहे तेच बघूया. बाकीचं आपल्या प्रत्येक मापानुसार मी तुम्हाला सांगेल, कारण तुमच्या लक्षात पण येणार नाही लगेच. ते कटिंगच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, पण ते तुमच्या आता लक्षात आहे की नाही माहीत. पण मग आपण फक्त ते अंतर कमी जास्त करायचं आहे. इथे दोन्ही पण बाह्या आपण जोडून घेतलेल्या आहे. बाही जोडताना बघा खालचा कपडा वरचा कपडा एकच अंतरामध्ये शिलाई आला पाहिजे, नाहीतर कुठेही चून येते किंवा फुगा येतो किंवा बाही प्लेन होत नाही. त्यामुळे कमी कमी अंतरावरती आपण शिलाई करून घ्यायची. इथे थोडासा आपण दुमडून घेऊया, म्हणजे जो काटा आहे तो छान पण दिसेल. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, आपली ब्लाऊजची फिनिशिंग. ब्लाऊजची फिनिशिंग जर छान असेल ना तर कस्टमरला आपला ब्लाऊज नक्कीच नक्की आवडतो. आणि एक हे धागा धुगा दिसला नाही पाहिजे, कट करायचा आहे ती सवय लागली पाहिजे, धागा दिसू द्यायचा नाही कुठेही धागा. बघा आतली जी बाजू आहे ती पण खूप छान दिसते खोलल्यानंतर. फिटिंग बघूया, 35.5 कमर आहे तर इथे मी 17.5 घेतलं आहे, सॉरी 18 घेतलं आहे, मी 18 घेतलं आहे. आणि पुढे मी घेत आहे 8.75, वरती 10 इंच, इथे 10, इथे 8.75 इंच. 8.75 8.75 किती झालं, 17.5 झालं. आणि पाठीमागे आपण किती घेतलं, 18 इंच. तर अशा पद्धतीने आपण आता सुईच्या बाजूनी या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही अशाही पद्धतीने फिटिंग करू शकता किंवा निम्मा निम्मा पार्ट पण करून तुम्ही शिलाई करू शकता, पण ही सोपी पद्धत आहे, त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरा. आता दोन्ही बाजूला आपण सुईच्या बाजूला ठेवून शिलाई करून घेतलेली आहे. आता फिटिंग बघा, सगळ्यांना खूप फिटिंगमध्ये अडचण येते. मध्यावरती जो आपला पुढील पार्ट आहे तो तुम्ही न्यायचा आहे, मग शिलाई करायची, उरलेला कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. आता बघा ज्या आपण खडूच्या खुणा केल्या होत्या त्या खडूच्या खुणा जर मागे पुढे झाला तर त्याचा मध्य पकडायचा आहे, नाही झाल्या तर त्याचा आपण त्या खुणांवर फिटिंग करू शकतो. आता इथं माझ्या खालच्या झाल्या, मी त्याचा मध्य केला आणि 40 आहे तर 10 इंचावर खूण केली होती तिथे बरोबर आलं. इथे बरोबर 6 दंडघेर आपला 6 आणि मध्यावरती 7 इंच. असंही असतं, काहींचं 7.5 मध्यावरती खाली 6.5 असू शकतं, म्हणजे प्रत्येकाची साईज वेगवेगळी असू शकते. अशा पद्धतीने फिटिंग जर केली तर तुमचा ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. झटपट ब्लाऊज आपला तयार आहे. अवघ्या अर्ध्या तासाच्या आसपास ब्लाऊज होतो, किंवा थोडासा तुम्ही जर म्हणजे वेळ पण तुम्हाला लागू शकतो, 1 तासाच्या आत तर होऊच शकतो हा ब्लाऊज. झटपट होणारा, कमी वेळेत होणारा, अगदी मस्त असा कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी ट्राय करू शकता. खास रक्षाबंधनसाठी हा ब्लाऊज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, नक्की ट्राय करा.
कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. तर अशा पद्धतीने छानसा असा हा रक्षाबंधन स्पेशल ब्लाऊज आपला तयार आहे. नक्की ट्राय करा. तर हा पाठीमागे बोटनेक आहे, इथं वरती पण बटन लावले जाईल आणि खाली पण बटन.